दिनांक 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा परंपरेनुसार श्री विठ्ठल सभा मंडप इथं संपन्न झाला. सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेला शुभ्र वस्त्र तसेच श्री रुक्मिणी मातेस मोत्याचे दागिने, नथ आणि अलंकार परिधान करण्यात आले होते. श्री रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातून गुलाल श्री विठ्ठलाकडे नेण्यात आला. तिथं गुलालाची उधळण केल्यानंतर श्री विठ्ठलाचा गुलाल रुक्मिणी मातेकडे नेण्यात आला. तिथंही गुलालाची उधळण करून दुपारी 12 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पाद्यपूजासह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, संभाजी शिंदे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अणेचा यांच्या शुभ हस्ते पार पडली. त्यानंतर श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेची अलंकारानं सजवलेली उत्सव मूर्ती या विवाह सोहळ्याच्या ठिकाणी म्हणजे श्री विठ्ठल सभा मंडपातील फुलांनी सजवण्यात आलेल्या शाही मंडपात आणण्यात आली. दोन्ही देवतास मुंडावळ्या बांधल्या, अंतरपाट धरले आणि मंगलाष्टकास सुरुवात झाली. त्यामध्ये मंदिर समितीचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मंगलाष्टका म्हटली. मंगलाष्टक झाल्यावर सर्व उपस्थित भाविकांनी शाही सोहळा साजरा केला. मंदिर समितीमार्फत संत तुकाराम भवन इथं भजनाची व्यवस्था भाविकांसाठी करण्यात आली होती. विवाह सोहळा पार पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे.
आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आज आनंदोत्सव, श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा व श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांचा जन्मदिवस, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आज आनंदात आहे. विशेषतः पंढरीत तर आनंदी आनंद आहे. आज किमान 1 लाखाच्या वर भाविक आज LCDच्या माध्यमातून संपूर्ण विवाह सोहळा पाहिले असतील आणि पंढरी क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, गुजरात येथून लाखो भाविक हा विवाह सोहळा बघण्यास आलेले आहेत. त्या सर्वांना आज मंदिरे समितीच्या वतीने आज पंचपक्वान्नाचे जेवण ठेवले गेलेले आहे व पंढरपुरातील सर्वांनाच या आनंदोत्सवामध्ये सहभागी होता यावं म्हणून आज सायंकाळी भव्य अशी मिरवणूक रथामध्ये आज काढणार आहोत. त्याला 25 प्रकाराचे खेळ त्यांच्यासमोर आज करणार आहेत व ते सुद्धा एक आकर्षण आज राहणार आहे. त्यासाठी पंढरपुरातील तमाम जनतेनं व बाहेरून आलेल्या सगळ्या जनतेने आज महाप्रसादाचा व भव्य अशा मिरवणुकीचा लाभ घ्यावा.
अशी सगळ्यांना मंदिर समितीच्या वतीनं विनंती करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.